तुम्हाला panty liner वापरायची खरंच गरज आहे का, असा कधी तुम्हाला प्रश्न पडलाय का? panty liner वापरायची योग्य पद्धत कोणती, शिवाय panty liner वापरायचे फायदे असतात हे तुम्हाला ठाऊक आहे का? याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी जाणून घेऊयात panty liner म्हणजे नेमकं काय. तर सॅनिटरी पॅड्स जे असतात ना, त्याचंच नॅनो रूप म्हणजे panty liner. दिसायला panty liner जरी सॅनिटरी पॅडसारखेच असले ना, तरी ते सॅनिटरी पॅडसारखे अजिबात नसतात, तर ते सॅनिटरी पॅडपेक्षाही पातळ असतं. त्यामुळे ते घातल्यावर सुद्धा ते घातलंय असं सुद्धा वाटत नाही. सॅनिटरी पॅडसारखे panty liners नक्कीच असतात, पण सॅनिटरी पॅड आणि panty liner यामध्ये फरक असतो. panty liner हे अगदी लहान आणि त्याला विंग्ज नसतात. तुम्ही याचा वापर पिरियड्सच्या शेवटच्या दिवसांमध्येही करू शकता, कारण त्या दिवशी फ्लो कमी असतो. तुम्ही पॅन्टीसोबतच ते अटॅच सुद्धा करू शकता. जर तुमचा फ्लो पिरियड्सच्या शेवटच्या दिवशी जास्त असेल किंवा राहत असेल तर त्याचा वापर अजिबात करू नका, कारण ह्यामध्ये ॲब्झॉर्ब करण्याची जी क्षमता असते ती पॅड्सपेक्षा फार कमी असते. पण तुम्ही याचा वापर रेग्युलर दिवसात अधिक डिस्चार्ज होत असेल, व्हाईट डिस्चार्ज होत असेल तेव्हा नक्कीच करू शकता. आता पाहूयात याचा वापर नेमका कसा करायचा असतो किंवा हे लावायचं कसं असतं. ह्याचा वापर करण्यासाठी ना सर्वात प्रथम लायनर्सच्या मागचा जो कागद आहे तो काढून घ्या आणि आपल्या पॅन्टीला ते लावा. ह्याचा वापर जवळजवळ तुम्ही 2 तासांपर्यंत करू शकता, हे लक्षात असू द्या. याचा वापर केल्यानंतर ते कचऱ्याच्या डब्यात थेट फेकण्याऐवजी आधी कागद घ्या, त्यात ते व्यवस्थित गुंडाळा आणि मगच नंतर फेका. panty liner वापरायचे फायदे काय असतात त्याचंही उत्तर जाणून घेऊयात. दुर्गंधी आणि रॅशेसच्या समस्येपासून दूर राहता येतं. पॅड आणि panty liner स्किन इन्फेक्शनपासून तुम्हाला दूर ठेवतं. वजायनल एरिया ड्राय ठेवण्यासाठी मदत करतं. पॅड पिरियड्स दरम्यान ब्लड अब्झॉर्ब करण्यासाठी काम करतं, तर panty liner तुम्ही सपोर्ट म्हणून वापरू शकता आणि लीकेजपासून बचाव नक्की होऊ शकतो. आता हा प्रश्न खूप जणांना पडतो की त्यांनी panty liner वापरायची की नाही, तर चला तेही जाणून घेऊयात की कोणकोणत्या समस्या असलेल्या महिलांनी ह्याचा वापर करायचा असतो. सगळ्यात आधी व्हाईट डिस्चार्ज. ज्यांना दिवसभर व्हाईट डिस्चार्जचा त्रास होतो त्यामुळे त्यांचा लघवीचा जो भाग आहे किंवा तेथील जो एरिया आहे तो कायम ओला राहतो. हा भाग सतत ओला राहिल्यामुळे तुमची सतत चिडचिड होते, तुम्ही अनकम्फर्टेबल होऊन जाता. लघवीचा जो भाग असतो तो ओला राहिल्यामुळे पॅन्टी देखील ओली राहते आणि त्या जागी उग्र वास यायला लागतो. त्यांनीच पॅन्टी लायनरचा वापर करायला हरकत नाहीये. दुसरं, सतत लघवीला जाण्याची सवय असते. अनेकांना सतत लघवीला जायची सवय असते. आता प्रत्येक वेळी तुम्हाला टिश्यूने लघवीकडील जो भाग आहे तो कोरडा करता येईल असं अजिबात नाही. सतत तो भाग ओला राहिल्यामुळे त्या भागाकडून पॅन्टी लवकर खराब होते. म्हणजेच पॅन्टी धुतल्यानंतर लघवीकडील जो पॅन्टीचा जो भाग असतो त्या एरिया, तो तेवढा एरिया कडक होतो, शिवाय लवकर ती पॅन्टी फाटून जाते. अशी समस्या ज्या महिलांना असते त्यांनी panty liner वापरायला हरकत नाहीये.
तिसरं, सतत घाम येणं. काहींना खूप घाम येतो, काही मिनिटं प्रवास करत नाही तोपर्यंत ते घामाने चिंब भिजून जातात. अशा महिलांची जी अंतर्वस्त्रे असतात ती घामाने सुद्धा भिजून जातात, त्यामुळे मांड्याजवळील भागही घासला जातो आणि तुमच्या पॅन्टी लवकर ओल्या राहतात. मग तुम्हाला त्या ठिकाणी खाज येत राहते, काहींना त्या ठिकाणी रॅशेस सुद्धा उठतात. तुम्हाला या सगळ्यापासून सुटका हवी असेल तर तुम्ही panty liner वापरायला हवंय. आता जसे आपण पॅड्स चेंज करतो तसंच किती तास panty liner वापरायचा हाही प्रश्न खूप जणींना पडतो. चला त्याचं सुद्धा उत्तर जाणून घेऊयात. panty liner वापरायचं ठरवल्यानंतर लगेच दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे की panty liner किती तास वापरायचं असतं. आता ते प्रत्येकीवर अवलंबून आहे. काहींना व्हाईट डिस्चार्ज होण्याचे प्रमाण हे जास्त असतं, अशांनी त्यांना शक्य असेल तर 2 ते 4 तासांनी panty liner बदलायचं. जर तुम्हाला व्हाईट डिस्चार्जचा त्रास हा नसेल तर तुम्ही panty liner दिवसभरही वापरू शकता, कारण panty liners या दिवसभरासाठीच बनवलेल्या असतात. त्यामुळे जर तुम्हाला व्हाईट डिस्चार्ज होत नसेल आणि तुमच्या panty liner कोरड्या राहत असतील तर त्या सतत बदलण्याची काही एक गरज नाही आहे. हल्ली बाजारात वेगवेगळ्या panty liner अवेलेबल आहेत आणि महत्त्वाचं यामध्ये फ्रेग्रन्स असलेले panty liners देखील तुम्हाला नक्कीच मिळतात. सो त्याचा सुद्धा वापर तुम्ही नक्की करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये कमी वेळात जास्त महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न होता. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.